नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा झणझणीत असा ठेचा, एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम चमचमीत बघा, खूप छान लागतो. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा ह्या पद्धतीने ठेचा. कसं वाटलं हे ठेच्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि व्हिडिओ बघता येतील. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. इथं 20 ते 25 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा मोडून घेतल्यात, ताज्या मिरच्या घेतल्यात बघा. आणि मध्यम तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण अगोदर मिरची आणि आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे चांगले खरपूस. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तवा तापलाय आपला, आपण शेंगदाणे भाजून घेऊया खरपूस छान असे डाग पडेपर्यंत, थोडेसे डाग पडेपर्यंत आपण हे खरपूस शेंगदाणे छान असे शेंगदाणे आपले छान असे भाजलेत बघा खरपूस. आता आपण काढून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतलेत, आता आपण टाकून घेऊया मिरची. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्यात बघा, मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, अशा मोडून घेतल्यात मी, अर्ध्या अर्ध्या केल्यात म्हणजे लांब लांब होत्या जास्त मिरच्या, त्याच्यामुळं पटकन पण भाजतात. आणि गॅस मीडियम करायचा आणि ह्या मिरच्या आपण डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्यात बघा, जास्त पण करपवायच्या नाहीत. मी तुम्हाला दाखवते एक 2 ते 3 मिनिटांमध्ये मिरच्यासुद्धा भाजतील बघा. मिरच्या आपण तेल अगोदर टाकायचं नाही लगेच, थोड्याशा अर्धवट भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत आपण भाजल्यात. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं तेल. तेल टाकून एक थोडंसं आपण परतून घ्यायच्यात बघा आणखीन. बघा आपल्या मिरच्या छान अशा भाजल्यात. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि तव्यामध्येच आपल्याला हा खरडा मिरचीचा आपल्याला ठेचा करायचा आहे, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण घालून घेऊया, ह्याच्यामध्ये लसूण पण टाकून घेऊया आपण आणि कोथिंबीर थोडीशी बारीक केल्यानंतर मग टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ. आणि हा आपण आता जो खलबत्त्यातला जो गुंडा असतो ना, वरचा असतो ना, त्याच्याने आपण हे आता तव्यामध्येच बारीक करायचं बघा आपण ह्याच्याने.
बघा आपला ठेचा कांडून झालेला आहे, असा मस्त जाडसर वाटलेला आहे. खूप छान लागतो चवीला सुद्धा, भाकरी बरोबर वगैरे खूप छान लागतो, चपातीसोबत भाकरीसोबत. आता हे आपण तवा ना गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. बघा तसाच आपण तवा तो गॅसवर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि आपण चांगला ठेचा जरा गरम होऊ द्यायचा आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा भरून तेल टाकायचं आहे, म्हणजे आपला ठेचा तिखट पण लागत नाही, कमी तिखट लागतो आणि कच्चेपणा निघून जातो ह्याच्यामधला लसणाचा वगैरे. त्याच्यामुळे आपण एक माप तेल टाकायचं 1 चमच्यावर आणि असं 2 मिनिट आपण ह्याला परतून घ्यायचं आहे बघा. एकदम बारीक गॅस करायचा आणि 2 मिनिट आपण ह्याला चांगलं परतून घ्यायचं. कच्चेपणा निघून जातो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. बघा तेल टाकून आपण 2 मिनिट छान आपण परतून घेतलेला आहे. ह्याच्यातला कच्चेपणा पण निघून गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि गरम तव्यामध्येच असं आपण थोड्या वेळ ठेवला तरी पण चालतंय बघा. ह्या पद्धतीने ठेचा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान लागतो चवीला सुद्धा, भाकरीसोबत चपातीसोबत छान लागतो. आणि जेवणासोबत आपल्याला काही भाजी एखाद्या वेळेस नसेल आवडीची तर आपण ही तोंडी लावण्यासाठी डाळ वगैरे असेल तर त्यासाठी आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा आपण हा ठेचा खाऊ शकतो बघा. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.